नमस्कार, मी दीपक मनोहर तनपुरे. मी Richway solution कंपनीमध्ये ॲग्री प्रॉडक्ट काम करतो. मी आज आपण अ, सोनुशे येथे रामकिशन सानप यांच्या प्लॉट आलेलो आहे आणि त्या समोर त्यांचा टोमॅटोचा हा प्लॉट पूर्ण दिसत आहे. आपण त्यांना पंधरा दिवसापूर्वी त्यांना पंधरा दिवसापूर्वी आपण त्यांना रिचवे हंड्रेड प्लस आणि बुस्टर प्लस असे दोन प्रोडक्ट दिलेले होते आणि त्यांना कशा पद्धतीने प्रॉडक्ट मारायचं हे सुद्धा त्यांना सांगितलेलं होतं. आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने या प्लॉटवर त्यांनी फवारणी केलेली आहे. ज्यावेळेस आम्ही इथे आलो होतो त्यावेळेस हा प्लॉट पूर्ण करप्याने आणि पूर्ण जो टोमॅटो असतो त्याच्यावर पूर्ण काळे काळे स्पॉट आलेले होते, कारण मागच्या हप्त्यामध्ये पाऊस हा भरपूर झालेला होता आणि त्यामुळे टोमॅटोवर पाणी साठून राहत होतं आणि त्याच्यामुळे त्या टोमॅटोला काळे असे स्पॉट आलेले होते. त्यांना जसं आम्ही दोन्ही प्रॉडक्टचे डेमो दाखवले आणि त्यांनी जास्ती फवारणी केली, आज पंधरा दिवसांनी त्यांचा प्लॉट आज समोर आलेला दिसत आहे. त्याला फुटवे सुद्धा भरपूर आलेले आहेत. टोमॅटो जे आहे ते सुद्धा प्रत्येक झाडाला भरपूर प्रमाणात लागलेले आहेत आणि माल सुद्धा चांगला क्वालिटी आलेला आहे. आजच त्यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी जाळी त्यांनी माल तोडलेला आहे आणि माल सुद्धा ए वन आणि चांगल्या क्वालिटीचा त्यांना मिळालेला आहे आणि ते खूप खुश झालेले आहेत. त्यांना खूप आनंद झालेला आहे आणि त्यांनी जवळजवळ पन्नास ते साठ शेतकऱ्यांना त्यांचा हा अनुभव शेअर केलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या रासायनिक फवारणी सुद्धा वाचत आहेत, अं, रा- रा- रासायनिक खताचा खर्च पण कमी होत आहे आणि माल जो आहे तो चांगला क्वालिटी आणि एक नंबर त्यांना मिळत आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी रिचवे कंपनीचं रिचवे हंड्रेड प्लस आणि बुस्टर प्लस या प्रॉडक्ट बद्दल त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, तुम्ही प्रत्येकाला सांगायला सुरुवात करा. प्रत्येकाचा माल हा एक ए वन आणि एक रेटचाच मिळणार आहे. त्यामुळे हर हर रिचवे, घर घर रिचवे.